नमस्कार मित्रांनो, welcome to my second vlog. आज आम्ही लाईक लास्ट शेवटच्या व्लॉगमध्ये जसं मी तुम्हाला बोललो होतं की एक बार्बेक्यू करायला आम्ही दुसऱ्या साईडला जाणार आहोत ओदायबाच्या. तर आज मी माझ्या मित्रांसोबत, तीन मित्र आणि मी असे चौघजण मिळून ओदायबाच्या दुसऱ्या बाजूला, म्हणजे जिकडे पोर्ट आहे, जोनांजिमा सी साईड पार्क म्हटलं जातं, तिकडे जाणार आहोत. तर जाता जाताच्या गमती गोष्टी तुम्हाला सांगत जाईन आणि आजूबाजूच्या गोष्टी सुद्धा दाखवीन. माझा मित्र आता तिथे उभा आहे. आता आम्ही सायकल रेंट करणार आहोत एक आणि तिथे माझी सायकल आहे आणि दोघं मिळून आम्ही पहिल्यांदा शॉपिंग करायला जाऊ आणि शॉपिंग झाल्यानंतर आम्ही आमचा एक मित्र जो ऑलरेडी पार्कवरती गेलेला आहे तिथे जाऊन त्याला भेटू. नंतर आणखी एक मित्र आम्हाला जॉईंट होणार आहे. सुपर मार्केट आहे हे, निकुनो हानामासा म्हणून सुपर मार्केट आहे, for professional plus for consumer. तर इथे तुम्हाला मोस्टली खूप चीप मीट आणि बाकीचे प्रोडक्ट सुद्धा भेटतात, दूध वगैरे. तुम्हाला आतमध्ये जाऊन व्यवस्थित दाखवतो. एवढी आमची शॉपिंग झालेली आहे. जस्ट आता आम्ही शॉपिंग फिनिश करू. सायकल माझी आणि आम्ही बार्बेक्यू कॅम्पच्या साईटवर लगेच निघू. आता हे घेऊन आता आम्ही कॅम्प साईटवर निघू. फायनली मी कॅम्प साईटवरती पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला इथं आजूबाजूला दिसत असेल, भरपूर लोक कॅम्प सुद्धा करत आहेत मागे दिसेल तर. आम्ही सुद्धा आलो होतो. माझे मित्र आधी येऊन दोघांनी इथे आग लावलेली आहे. तुम्हाला दाखवतो एक सेकंद. मित्रांनी लावले, आम्ही सामान आणलेलं आहे. दोन मित्र माझे ऑलरेडी कामात मग्न आहेत आणि इकडे माझ्यासोबत सायकल आलेला मित्र झोपलेला आहे. खूप थकला. आम्ही खूप लांबून ऑलमोस्ट 6 ते 7 किलोमीटर लांबून आलो आहोत. आणि या बाजूला तुम्हाला समुद्र दिसेल, इकडे समुद्र आहे आणि त्या बाजूला तिकडे एअरपोर्ट आहे, विमानतळ, हनेदा विमानतळ. आणि इकडे अशा आजूबाजूला भरपूर काय सारे कॅम्प साईट आहेत. हा दिसतच असेल.
तर ती वाली आमची कॅम्प साईट आहे. तिथे आता दोघांच्या आमच्या सायकली आहेत आणि इकडे भरपूर सारा आमचं सामान आहे. भाज्या आहेत भरपूर आणि मासे सुद्धा घेऊन आलोय, कोळंबी आणि छोटे मासे. अरे, पिशवी फाटलेली.
あ、いい、え、すごい、めっちゃいいじゃん。
それ破っちゃったからさ。
あ、入れちゃう入れちゃう。
うん。
ししゃもすごい。
そう、シシャモも買ってきた。आणि एक कप वगैरे ड्रिंक्स हे करायला.
これ、あれは、あ、トングトングトング、ある、トング。
आणि आमची आग आता जोरात लागलेली आहे मस्त की. आता ह्याच्यावरती बार्बेक्यू टाकू. बार्बेक्यू टाकल्यावर परत तुम्हाला दाखवतो. मासे बनत चाललेत. इकडे टेस्टिंग पण चालू आहे.
うん。レモン、ラ、ラ、うん、Yummyや。
どう？Love? Yummy?
Yummy.
Yummy? Thank you.
Very nice.
Very nice. Good, good, good.
No, very nice and great for me. うん。Thanks.
Thanks. इकडे हवा चालायचं काम चालू आहे युया साहेबांचं.
You want some?
なんか一言はある。
Nice.
It's nice って。 <laughs> It's saying it's nice.
It's nice. Oh.
सध्या फक्त मासे टाकलेले आहेत, पण बरंच काय काय आहे आमच्याकडे. इकडे आहे काय काय चिकन वगैरे आहे, व्हेजिटेबल्स पण टाकू. पसारा झाला लगेच. <laughs> गाणी पण चालू आहेत. ऍक्च्युली स्पीकर आणलेला आहे. मस्त आहे की गाण्यांचा माहोल मस्त बनलेला आहे आता.
全然まだ。全然まだ。
मासा ट्राय करू. ए, चालेला चालेला दिसतोय. ट्राय करू.
右、炭が右に盛り上がってるから。
それは
うわー、燃えてる。これ結構風大事。
परफेक्ट, एकदम परफेक्ट शिजलेला.
水
एकदम टेस्टला सॉल्टी थोडासा, असं ताजा ताजा खाल्ल्यासारखी चव येते. आणि मासे दोन्ही पण आहेत. तर मित्रांनो, आता मी मासे या फॉइलमध्ये टाकणार आहे आणि डायरेक्ट चारकोलवरती शिजवणार आहे. तर आपण दाखवतो मी तुम्हाला प्रोसेस किती आहे.
मित्रांनो, इथे मी <clears throat> टाकलेलं आहे त्याच्यावरती पोलवरती, असेल तर शिजतात.
せーの。
तर चिकन सुद्धा शिजलेलं आहे. मी सुद्धा ट्राय करतो एक. ज्युसी.
いや、肉うまい、めっちゃ。
शिजलेलं आहे, परफेक्ट शिजलेलं आहे आणि ज्युसी आहे मेन म्हणजे.
確かに。それそうしゃぶ。
तर आमचा चेअर्स चालू आहे इकडे.
グランドチアス
या चेअर्स. सो इकडे हिरोकी आहे, तिकडे युया आहे, इकडे स्वतः आहे, ज्याला चेहरा अजिबात दाखवायला आवडत नाही. खुश आहे. हो. ए, ओ, ए, द, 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 द. अरे अरे悪口ダメ。
P 出る P。
Bro.
P brothers.
P Brothers?
ये Cheers.
Yeah. あ、切り替えて食べよう。
Fanta होता पण खूप चांगला. इकडचा फंटा खूप चांगला भेटतो.
運動好きだ。
मित्रांनो, आमचा आता बार्बेक्यू करून झालेला आहे, जायची वेळ आली. इथं 8 वाजता मोस्टली तुम्हाला तुमचं जे बर्निंग फायर जे असतं ते बंद करावं लागतं आणि 9 वाजता जे साफसफाई वगैरे करून सर्व साफ करून तुम्हाला घरी निघावं लागतं. आणि आमची आता साफसफाई पूर्ण करून झालेली आहे. आता तुम्हाला दाखवतो, इकडे सर्व आमचं आवरून झालेलं आहे. जो मगाशचा पसारा होता तो, आणि हे पण इकडे साफ करून झालं. तर मित्रांनो, कसा वाटला हा ब्लॉग सांगा. मी असेच छानसे व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहीन वेगवेगळ्या ठिकाणी जपानचे, आणि जपान काय एवढं पुढे गेलेलं आहे, कुठल्या ठिकाणी आपल्यापेक्षा वेगळे आहेत, कल्चर काय आहे त्यांचं, हे सर्व तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसेल. आणि काही तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. जेवढा पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला कमेंटमध्ये लगेच उत्तर देईन, नाहीतर थोड्या दिवसाने देईल कदाचित. But yeah, stay tuned for the next vlogs. Thank you very much for watching.